नमस्कार, मी अमित जाधव. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Amit Jadhav podcast आणि इंटरव्ह्यू ह्या आमच्या युट्यूब चॅनेलवर. आज आपण इंटरव्ह्यू म्हणण्यापेक्षा एक चर्चा किंवा एक सोशल विषय घेणार आहे, एक सामाजिक विषय, पक्ष राजकारण पलीकडे शाळे संदर्भात काही विषय आहेत, शाळेच्या परिसरात काही इलिगल दुकान आहेत, तर त्या पर संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी अं, रोशन साहेब आहेत. रोशन साहेब नमस्कार साहेब, तुमचं जय महाराष्ट्र, तुमचं स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनेलवर.
जय महाराष्ट्र. नमस्कार.
सर, तुमचं काय विषय आहे शाळेच्या जे आहे तुमच्या परिसरात आहे ते थोडक्यात सांगाल?
कसं माहिती आहे, ते BMC शाळा आहे, ते मराठी BMC शाळा आहे, गव्हर्नमेंटची शाळा आहे.
ओके ओके,
पण तिकडे आता ते भंगारचा दुकान, ते डिजिटल वीस बाय तीसचा डिजिटल बोर्ड आहे, पान बिडीचा शॉप आहे.
बरोबर, हा हा,
आता काय स्थानिक तिकडे जे लहान मुलं आहेत, जे घाटकोपरमध्ये जे एवढा मोठा कांड झाला, किती लोक मेले तिकडे, तर आपण कशाला इकडे असा दुर्घटना व्हायसाठी आपल्याला थांबायचं आहे काय?
मेले, हो,
त्याला आपल्याला काहीतरी त्याचं हे करून उत्तर पाहिजे, काही संपायला पाहिजे ते.
बरोबर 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 आहे,
ते झालं. ते भंगारचं दुकान आहे, त्याच्यामध्ये पण केमिकल असतो. भंगारचा कुठला वस्तू काय आपल्याला माहिती नाही, कधी ब्लास्ट झाला तर त्याच्यामध्ये ते लहान मुलं तिकडे शिक्षण करतात आहे.
माहिती नाही, बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि ते आता भंगारचं दुकान आहे म्हणजे काचची बॉटल कुठे पण कुठली पण पत्रा बित्रा ते असते, कधी पायाला लागला लहान मुलांचा, त्यांचं काय होणार?
बरोबर, बरोबर, लहान मुले आहे,
ते गरीब आहे मुलं, लहान मुलं ते गरीब आहे म्हणून आपण शिक शिक्षणासाठी, पण त्यांना कसं लागलं तर त्यांचं काय होणार?
बरोबर, बरोबर, हा,
तर आपलं हेच म्हणणं हे म्हणणं आहे की ते जागेवर पूर्ण क्लीन होऊन ते बोर्ड, शाळेचा बोर्ड हे सर्व चालू आहे, भंगारचं दुकान हे सर्व, तर शाळेचा बोर्ड एकदम लहान झालाय, तो बोर्ड आणि शाळा दिसतच नाही.
ओके, लहान झाले, ओके,
तर इकडे शाळा आहे म्हणून कोणाला माहिती पण नाही पडत, कारण बोर्डनी आणि ते भंगारच्या दुकानात पुरं हे ढाकून ठेवलंय.
बरोबर, झाकून ठेवलंय,
आणि बोर्डच्या शाळेचे शाळेच्या बोर्डच्या वरती ते पूर्ण बोर्ड ते डिजिटल तुम्हाला दिसणार, तर त्याच्यामध्ये शाळा पण दिसत नाही.
डिजिटल बोर्ड आहे,
तर आपलं महत्व, माझं म्हणणं हे आहे काय की आपलं जे BMC वॉर्डचे जे वॉर्ड हे आहे, जे चक्रपाणी येले, या यांना ते काहीतरी करून यांना इकडून हटवायला पाहिजे आणि शाळा एकदम चांगलं दिसायला पाहिजे, का उद्या मुलं आणि जास्त येऊन इकडे शिक्षण करायला पाहिजे.
बरोबर आहे, हा, बरोबर आहे, बरोबर आहे. अजून कुठली दुकान आहे शाळेच्या बाजूला तुम्ही म्हणताय?
एक भंगारचं दुकान आहे, एक मोबाईलचं दुकान आहे, एक पानबिडीचं दुकान आहे, असं तीन चार दुकानं आहे.
हा, अरे बापरे, हा, पानबिडीचं दुकान तर सरकारचा नियम आहे शंभर मीटरच्या शाळेच्या गेट पासून ती दुकानं नसावीत.
हा, असा आता सरकारचा नियम आहे. आता सरकार BMC येते बघते, मध्ये तोडून गेले होते, पुढचा तोडला होता, परत त्या लोकांनी तेवढंच बांधलंय.
ओके, हा हा, बरोबर बरोबर,
पण ते माझा बोलायचं म्हणणं, त्यांचा लायसन असू काय पण असू, फक्त ते जागा BMC चा शाळा आहे, तर मुलांचा आपण जीवासाठी खेळू नाही.
खेळू नये, बरोबर आहे,
फक्त तिकडे क्लिअर करेल, ज्याचा लायसन आहे काय, तुम्ही कुठे शिफ्टिंग करा काय करा ते आम्हाला पडलं नाही, पण तुम्ही करा काहीतरी, माझ्यासाठी नको करू, मुलांसाठी करा, कारण ते आपलं मुलं आपले फ्युचर आहे आणि ते देशाचं भविष्य आहे.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे. फ्युचर आहे, देशाचं भविष्य आहे.
आज आपलं मराठी स्तर एकदम खालती पडतोय.
हो हो हो,
आज ते मराठी शाळेला बोर्डामध्ये धकलं तर पुढे कसं होणार?
अरे बापरे, बरोबर आहे, आणि तुम्ही शाळेच्या बाजूला तुम्ही म्हणला म्हणल्याप्रमाणे ती दुकान आहे जी आहे पान बिडी शॉप वगैरे, म्हणजे मुलांना व्यसन एकदम इझिली अवेलेबल होतोय.
हा हा अवेलेबल आहे ना, एकदम अवेलेबल. आता उलटा आपण चोवीस तास तर मुलांसंगती बसू नाही शकत.
नाही बसू शकत. हा,
आता शाळेमध्ये घेऊन गेलं आणि तिकडे काय केलं, पियाला काय केलं, तर मुलांचं तर आयुष्यात आपण खेळतोय ना, धोकादायक आहे.
अरे बापरे, अतिशय धोकादायक हा विषय आहे.
माझं तेच म्हणणं आहे की सर्व एक क्लिअर व्हायला पाहिजे.
मग बरोबर
जे सुप्रीम कोर्टचा नियम आहे ते नियम अनुसार सर्व काय व्हायला पाहिजे.
झालं. मग आपण आता साहेबांसोबत आपण ते आता लोकेशनवर थेट जाऊया आणि ते बघूया. ते साहेबांनी सांगितलं डिजिटल बोर्ड आहे, जो शाळेचा बोर्ड पण झाकलेला आहे, भंगारची दुकान आहेत, तसंच शंभर मीटरच्या एकदम बाजूलाच ते पानबिडीचं शॉप आहे.
पानपिढीचं हा
म्हणजे शंभर मीटरचा नियम हा पायदळी तुडवलेला आहे आणि शाळेच्या गेटच्या बाजूलाच ही दुकानं आहेत.
एकदमच.
हे कायद्यात आणि नियमात बसत नाही. तर चक्रपाणी साहेब हे आयुक्त आहेत ह्या के चक्रपाणी येले.
चक्रपाणी येल्ले,
तुमचा वॉर्ड हा कुठला आहे? के के वेस्ट वॉर्ड.
के वेस्ट वॉर्ड.
तर ठीक आहे, आपण आता डायरेक्ट साहेबांसोबत जाऊ, त्या लोकेशनवर बघू आणि हा सामाजिक विषय आपण घेऊया. आणि तुमच्या काय सूचना असतील किंवा हा विषय आम्ही घेतलेला आहे सामाजिक आपल्या Amit Jadhav podcast and interview या युट्यूब चॅनलवर, तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला जरूर कळवा की आम्ही हा विषय घेतलेला आहे, त्या संदर्भात तुमच्या लोकांच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अमित जाधव, Amit Jadhav podcast आणि इंटरव्ह्यू या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आता इथे आहोत मुंबई Juhu Tara Road च्या इथे या मेन सिग्नलवर. विषय असा आहे की या शाळेचा नाव आहे, तुम्ही बघू शकता, शाळेचं नाव आहे Juhu Tara Road municipal Hindi private limited शाळा, बरोबर. तर शाळेच्या संदर्भात काही आपले स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्या समस्या सांगणार आहेत. तिथे तुम्ही शाळेच्या मेन बोर्डवर बघू शकता, इथे नो स्मोकिंगचा बोर्ड आहे शाळेच्या ह्याच्यावर, बरोबर. तर असा सरकारचा नियम आहे की शाळेपासून शंभर मीटर अंतरावर कुठलेही पानबिडीचं शॉप असू नये किंवा कुठलेही भंगार दुकान असू नये, हा सरकारचा नियम आहे. पण निदान शाळेच्या बाजूलाच अशी दुकानं असल्यामुळे हा शाळेतल्या लहान मुलांना अथवा वरती डिजिटल तुम्हाला बोर्ड दिसतो आहे तो BMC च्या नियमात बसतो आहे की नाही मला माहिती नाही. तर या संदर्भात आपण बोलणार आहोत. आपल्या समोर काही आपले नागरिक आहेत, या Juhu Tara Road परिसरातील नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण आता त्यांचा इंटरव्ह्यू, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. साहेब नमस्कार. साहेब तुमचं नाव साहेब?
नमस्कार, माझं नाव रोस्टन लिओ कॅस्टलिनो, मी इकडे स्थानिकच आहे.
ओके, तुम्ही कुठे राहता साहेब? स्थानिक इकडचे रहिवासी.
हा,
तर तुमचा काय मुद्दा आहे, एक विषय जरा सांगाल?
माझा हे माझं हेच म्हणणं आहे की आपलं BMC चा चाल आहे, हे बोर्ड लागलाय वीस बाय तीसचा, जे घाटकोपरला जे कांड झालं ते कांड इकडे नाही व्हावे आणि इकडे आपल्या मुलांना काय त्रास नाही व्हावे.
बरोबर बरोबर, येस, बरोबर
इकडे बंगारचं दुकान आहे, त्याच्यामुळे ते केमिकल असतो, काय पण असतो, उद्या ते ब्लास्ट झाला तर याचा कोण बघून घेणार? मुलांचं काय झालं तर कोण, काचची बॉटल हे फुटली, ते पायाला पायाला लागलं बिगलं तर त्याचा कोण बघून घेणार?
बरोबर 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 लागलं. बरोबर आहे.
पान सुप्रीम कोर्टचं ऑर्डर आहे, ते पानबिडीचं हे त्याच्यावर हे तर लागूनच आहे.
शंभर मीटरच्या लागूनच आहे.
पण आपण बोलून बोलून याच्यावर काहीतरी उत्तर बीएमसी या तर कोणाला तर द्यायला लागेल आणि ज्याचा पण काय याला हे आपल्याला उत्तर पाहिजे आणि सर्व क्लिअर पाहिजे.
ओके,
काय आमचा हे शाळा आहे, त्या शाळा दिसायला पाहिजे.
बरोबर
या बोर्ड मुळे शाळा दिसतच नाही, काय पण दिसत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर
तर शाळा दिसायला पाहिजे आणि पुरा क्लिअर होऊन आपला शाळा दिसायला पाहिजे, तेवढंच आहे.
बरोबर. आणि सुप्रीम कोर्टाने नियम सांगितलं की शंभर मीटरच्या शाळेच्या परिसरात की तुमचे पान बिडीचे शॉप वगैरे असू नये, तर हे दुर्दैवाने आहेत.
हा,
तर स्थानिक प्रशासन, इकडचे स्थानिक महापालिका, इकडचे आयुक्त कोण, आयुक्त चक्रपाणी येल्ले साहेब आहेत, तर त्यांना आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की या संदर्भात तुम्ही योग्य ती कारवाई करावी अशी मी आणि मुंबई पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती करतो की तुम्ही योग्य तो हा व्हिडिओ बघून तुम्ही याविषयी आवाज उठून सरकारने योग्य ती कारवाई करावी यासाठी धन्यवाद.
चक्रपाणी येल्ले,
धन्यवाद. Thank you sir, thank you.
धन्यवाद.
तुम्ही ते बघू शकता, बघा ही दुकान तुम्ही दाखवू शकता, एकदम बाजूलाच आहे, शाळेच्या बाजूलाच आहे. बघा.
सर्व तोडतोय तो.
हा यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा.